वज्रासन कशाला म्हटलेलं आहे?
ज्या ठिकाणी तथागत बसले.
ज्या ठिकाणी तथागत गौतम बुद्ध जे आहे म्हणजे बसलेत, ठीक आहे, बोधिवृक्षाच्या खाली जे आसन जे आसन लावून बसलेत, ठीक आहे, त्या आसनाला वज्रासन म्हणतात. का म्हणतात? कारण वज्राचा अर्थ काय? वज्र कशाला म्हणतात? वज्र म्हणजे अशी वस्तू आहे एवढी कठीण आहे की तिला तोडणं अशक्य आहे, म्हणजे कशानंच तोडू शकत नाही. इंद्राचं शस्त्र वज्र म्हटलं गेलेलं आहे, म्हणजे असं वज्राघात केला. वज्राघात केला म्हणजे कसा आहे?
कठीण.
असा आघात की त्याला कोणीही तोडू शकत नाही. वज्र म्हणजे सर्वात कठीण अशी जे आहे ते वस्तू. समजले की नाही समजले? तर तुम्हाला जे आहे ते वज्र दिसतो, ते आठ प्रतीकांमध्ये वज्र सुद्धा आहे. एक जे बुद्धा धम्मातले आठ जे आहे इमेजेस आहेत त्याच्यामध्ये एक इमेज तुम्हाला वज्राची सुद्धा आहे, ठीक आहे.
वज्रासनाची.
आणि तुम्ही पाहू शकता नेटवरती सुद्धा ते वज्राची इमेज तुम्हाला दिसेल. तर वज्र वज्रासन, वज्र म्हणजे कठोर असं कठीण असं आसन ज्याला कोणीही तोडू शकत नाही. जसं भगवान गौतम बुद्धांनी बोधिसत्व सिद्धार्थ असताना बुद्धत्व प्राप्तीसाठी घेतलेला जो वज्र संकल्प आहे, ठीक आहे, तो ज्या आसनावरती बसून त्यांनी घेतला ते आसन काय झालं?
वज्रासन.
वज्रासन झालं. हे लक्षात घ्या. समजले की नाही समजले? आणि मग तिथे त्यांनी संकल्प केला की चाहे खून सूख जाए, चाहे मांस गल जाए, चाहे हड्डी ही क्यों शेष न रह जाए, समझ रहे हैं, चाहे हाडाचं पीठ काऊन नाही होत, आता जे आहे ते बुद्ध झाल्याशिवाय आसन सोडणार नाही.
गल जाए.
ठीक आहे. That is what the Vajrasana. हा वज्रास वज्र संकल्प झाला नाही का? आता मारा तू किती ये, ठीक आहे, आणि आता तू मला प्रभावित करण्याचा किती प्रयत्न कर, याच्या अगोदर अख्खं आयुष्य जे आहे जे आतापर्यंत जगलो तू हावी राहिलास मनावरती वारंवार, पण आता जे आहे तेरी खैर नाही, तुझी खैर नाही. चाहे कोणत्याही रूपामध्ये ये, बाल रूपामध्ये ये, सूक्ष्म रूपामध्ये ये, बृहत रूपामध्ये ये, प्राण्यांच्या रूपामध्ये ये, भूताच्या रूपामध्ये ये का खेताच्या रूपामध्ये ये, ठीक आहे, कोणत्याही रूपामध्ये तू जे आहे माझ्यासमोर अवतीर्ण हो, मी तुला जे आहे दरवाजावरूनच हाकलून दिल्याशिवाय राहणार नाही. हे लक्षात घे. समजले की नाही? तर वज्र संकल्प घेतलेल्या माणसा माणसाला कोणीही जे आहे ते विचलित करू शकत नाही, त्याच्या मनाला अशांत करू शकत नाही, अस्वस्थ करू शकत नाही. ठीक आहे. असा संकल्प जो असतो तो वज्र संकल्प म्हणतात. चाहे आपको जो है वो गाली दे, तुम्हाला शिवा करो, शिवीगाळ करो, तुम्हाला जे आहे ते काही बोलो तुम्हाला, हे लक्षात घ्या. का भाले बिचवे घेऊन येऊ तुमच्याजवळ आणि तुम्हाला जे आहे ते रक्तबंबाळ करण्याची धमकी देऊ, तरी सुद्धा तुम्ही जे आहे जागचे हलत नाही, हे लक्षात घ्या. असा जो आसन आहे, जे आसन तुम्ही ग्रहण केलेलं आहे, असं आसन नाही का, असे बसलेत का तुम्हाला आता कोणीही उठवू शकत नाही. किती म्हणलं का उठणारे बाबू उठणारे बाबू, तरी तुम्ही उठणार नाही, हे लक्षात घ्या. ते आसन म्हणजे कोणतं आसन असतं? वज्रासन. तर वज्रासनाची मेंटॅलिटी किती महत्वाची आहे. वज्रासन म्हणजे कोणत्या कार्यासाठी? कुशल कार्यासाठी, बोध प्राप्तीसाठी, नाही का. तर हे जे आहे, हा ही सायकोलॉजी किती कामाची सायकोलॉजी आहे, हे लक्षात घ्या. अशा सायकोलॉजी धारण केलेल्या माणसाला कोणी पराजित करू शकेल का? अशी सायकोलॉजी धारण केलेल्या माणसाला कोणी जे आहे ते प्रताडित करू शकते का? कुणी म्हणजे मोठा जहांगीर जरी त्याच्या समोर आला ना तरी सुद्धा तो नतमस्तक झाल्याशिवाय राहणार नाही. तर इथे जे आहे हे वज्रासन कशासाठी धारण केलेलं होतं? माराच्या विरुद्ध लढाई लढण्यासाठी. ठीक आहे, बसूनच तुझा प्रतिकार करणार आहे. ठीक आहे, या पद्धतीनं. तर त्या आसनाला कोणतं आसन म्हणतात? वज्रासन. आणि ते आसन ग्रहण करून बोधिसत्व सिद्धार्थ जे आहे ते काय झाले? बुद्ध झाले. म्हणून त्या आसनाला वज्रासन म्हटलं जातं. आणि त्या वज्रासनाला अत्यंत महत्त्व आहे बौद्ध परंपरेमध्ये, पूजनीय असं स्थान आहे. तुम्ही जेव्हा बुद्धगयेला जाता तेव्हा त्या बोधिवृक्षाखाली तुम्हाला ते जे हा मुलामा असलेलं जे आसन तुम्हाला दिसतं ते वज्रासन आहे.
सोन्याचं मुलामा असलेलं.
ठीक आहे. आणि तिथे बसून पूर्वेकडे तोंड करून भगवान बुद्ध काय झालेले होते? बोधी प्राप्त झालेले होते, हे लक्षात घ्या. साधारण सिद्धार्थ गौतम नावाचा व्यक्ती बुद्ध झालेला होता त्या आसनावरती बसून, आणि म्हणून त्या आसनाला वज्रासन म्हटलं जायचं. आणि चित्रकारांनी ते आसन जे तुम्ही साचीमध्ये जा किंवा कुठल्याही बौद्ध ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी गेलेत तर तुम्हाला त्या ठिकाणी ते आसन दिसतं, वज्रासन, आणि त्याच्यावरती बुद्ध विराजमान झालेले दिसतात. ते प्रतीकाच्या स्वरूपामध्ये. स्थविरवादी परंपरेमध्ये कुठे होते ते? प्रतीक स्वरूपामध्ये असायचे, हे लक्षात घ्या. प्रतीक स्वरूपामध्ये त्याला विराजित केलेलं आहे. काय केलेलं आहे? बोधिवृक्ष. तर वज्रासनावरती बोधिवृक्ष आहेत. तर वज्रासनावरती बोधिवृक्ष आहेत म्हणजे कोण आहेत? बुद्ध आहेत. वज्रासनावरती जे आहे ते धम्मचक्र आहे. तर धम्मचक्र आहे म्हणजे कोण आहेत? बुद्ध आहेत. कारण की धम्माचं चक्र गतिमान कोणी केलं? बुद्धाने केलं. त्याच्यामुळे धम्मचक्र म्हणजे बुद्ध, बुद्ध म्हणजे धम्म, धम्म म्हणजे बुद्ध, हे लक्षात घ्या. या अनुषंगाने तुम्हाला वज्रासनावरती काय दिसेल? धम्मचक्र दिसेल. त्यानंतर महापरिनिर्वाण झाल्यानंतर वज्रासनावरती स्तूप जे आहे, शिल्पकारांनी स्तूपाच्या आकृत्या कोरलेल्या आहेत. ठीक आहे. हां, तर स्तूप म्हणजे बुद्ध, कारण की बुद्धाच्या अस्थींवरती स्तूप उभा केला गेला. तर हे तुम्हाला साचीच्या तोरणावरती दिसतं नाही का? साचीचे तोरण तुम्ही जेव्हा पाहाल त्या तो तोरणावरती तुम्हाला वज्रासनावरती असलेले बुद्ध प्रतिकाय प्रतिके प्रति प्रतिकांच्या स्वरूपामध्ये दाखविल्या गेलेले आहेत. आणि त्याची पूजा करीत असताना प्राणी, ठीक आहे, त्याच्यानंतर मनुष्य, देव, ठीक आहे, असे सत्व दाखवल्या गेलेले आहेत. आलं लक्षात? तर हे वज्रासन आपल्याला.